कमी वेळेत आणि कमी साहित्य वापरून आज आपण बनवणार आहोत भरलेली dhobali mirchi. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी सात ते आठ ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहे. dhobali mirchi आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि त्याचे मागचे जे देठ आहे ते आपल्याला कट करून आणि आतील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपल्याला सर्व मिरच्याचे देठ आणि बिया काढून घ्यायच्या आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला दुसरीकडे एक वाटी शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं सुकं किसलेलं तीन चमचे आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते गोल्डन कलर येईपर्यंतच आपल्याला ते भाजायचं आहे. दुसरीकडे वाटण्यासाठी आपल्याला म मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे शेंगदाण्याचे साल काढलेले शेंगदाणे घ्यायचे आहे. अकरा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरं घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या तुम्ही स्किप केल्या तरी चालेल. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे आणि दोन ते तीन कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत, ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे भाजलेलं आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला जे हे जे वाटण आहे ते आपल्याला अजिबात पाणी न वापरता आपल्याला ते आपण मिक्सरच्या भांड्यातून म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे म्हणजे हे जे हा हा जो आपला मसाला आहे तो आपल्याला dhobli मिरचीमध्ये व्यवस्थित भरायचा आहे, दाबून दाबून भरायचा आहे. इथे मी सर्व मिरच्यांमध्ये तो मसाला भरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी तीन चमचे तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये. तेल आपल्याला थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एक एक करून आपल्याला सर्व मिरच्या ज्या आहेत त्या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर त्यानंतर आपल्याला त्याच्यावर जे आहे ते पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर पाच मिनिट झालेले आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला जे आहे ते एक बाजू आपल्याला ढो एक बाजू आपली ढोबळी मिरचीची शिजलेली आहे. तर आपल्याला ढोब सर्व ढोबळ्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याची दुसरी बाजू आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर असंच आपल्याला सर्व म्हणजे चारही बाजूने आपल्याला dhobli mirchi शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि परत आपल्याला अशाच प्रकारे आपल्याला चारही बाजू शिजवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता आपले जे आहे ते चारही बाजू शिजून झालेले आहे ढोबळी मिरचीच्या. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपले चारही बाजू शिजून झालेले आहे ढोबळी मिरचीची. तर इथे तयार आहे आपली भरलेली dhobali mirchi. चला तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.